नमस्कार, स्वागत आहे तुमचं सोनालीज वर्ल्डमध्ये. तर ही आम्ही हळदी कुंकवासाठी रांगोळी काढली होती. रांगोळीमध्ये सौभाग्य अलंकार असे रेखाटले होते. खूप सुंदर अशी मनमोहक रांगोळी दिसत होती. हळदी कुंकू कार्यक्रम चालू झालेला आहे आणि वाडीतील महिलांनी या हळदी कुंकवाचे आयोजन केले होते. मस्त असा हळदी कुंकवाचा कार्यक्रम पार पडला आणि या हळदी कुंकवाच्या कार्यक्रमामध्ये वाडीतील आजूबाजूच्या पण वाडीतील महिलांनी मोठ्या प्रमाणात सहभाग घेतला. खूप छान असा हळदी कुंकू पार पडला आहे.
जयवंत वर्करांचे नाव घेते, सर्वांचा मान राखून.
वा वा वा.
लावली होती तुळस, रमेश वर्करचं नाव घ्यायला मला नाही आळस. मांड्यावर मांडले सात, त्यावर ठेवली परात. राजेशरावांचं नाव घेते, देवघराच्या दारात.
चला बाई.
राज पक्षी दिसतात हौशी, हितेश रावांचं नाव घेते, सत्यनारायणची दिवशी.
वा.
जवळ जा, जवळ जा.
चांदीच्या ताटात अगरबत्तीचा पुडा, संदीपरावांचं नाव घेते, सौभाग्याचा चुडा.
तिला नाही येणार. हा. सर, लक्ष द्या, लक्ष द्या. हा.
डोरल्यात डोरलं सोन्याचं डोरलं, अमितरावांचं नाव घेते, अमितरावांचं नाव हृदयात कोरलं.
ताटात खडी साखरेचे खडे, नामदेवरावांचं नाव घेते, सत्यनारायण फुले.
एकदम मोठ्याने घ्या.
प्राजक्ताच्या पायथ्याशी शुभ्र फुलांच्या राशी, प्रकाशरावांचं नाव घेताना मनातून वाटते खुशी.
हे काय आहे?
राधा कृष्णाच्या मंदिरात वाजत होती बासरी, गजानन रावांचे नाव घेते मी, सुखी आहे सासरी.
ओके.
अंगणात तुळशीचा स्थान, अशोक भरताने दिला मला सौभाग्याचा मान.
जवळ जा.
जन्म दिला मातेने, पालन केलं पित्याने, प्रमोदरावांचं नाव घेते, पत्नी या नात्याने.
वहिनी वहिनी.
पाण्यावर पसरले गोल गोल ऊन, रामचंद्र नाव रामचं नाव घेते, कोकणकरांची सून.
चांदीच्या वाटीत पेरू ठेवले कापून, जितेशरावांचं नाव घेते, सर्वांचा मान राखून.
वा, शाबास. चला ये.
बाप्पाच्या मैदानात शिपायांची लाईन आणि गणपत भटांना नाव घेते, अशोकची बहीण.
मेथीची अरुण माझ्या प्रीतीची.
बाप्पा आहे शंकर पार्वतीचे सुपुत्र, अनिकेतरावांचं नाव घेते, घातलं यांच्या नावाचं मंगळसूत्र.
वा, शाबास.
जवळ जवळ, पुढे जा, जवळ घे माईक.
वाटीच्या ताटात सोन्याची चैन, सीताराम भक्तांचं नाव
दत्तारामची बहीण.
बकुळीची फुलं सुकली तरी जात नाही सुगंध. ऋषिकेश रावांसाठी सोडले माहेर, पण तुटत नाही ऋणानुबंध.
चांगला येईल.
काय माईक देऊ?